नमस्ते मित्रांनो, जसं आपल्याला माहीत आहे की तुकडेबंदी कायद्यात अगदी परवाच म्हणजे दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी एक सुधारणा करण्यात आलेली आहे. ही सुधारणा नेमकी काय आहे याबाबत आपण थोडीशी माहिती घेऊ. हे राजपत्र आहे शासनाचं, सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025चं, आणि यानुसार त्यांनी सुधारणा केलेल्या आहेत. बऱ्याचशा सुधारणा आहेत, त्यासोबत निवेदनही दिलेलं आहे, आधी काय प्रकार होते, काय काय सुधारणा आधी केल्या होत्या वगैरे वगैरे वगैरे. याचं थोडंसं आपण सोप्या भाषेत समजून घेऊ एक्झॅक्टली काय झालेलं आहे. तर सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी राजपत्र असाधारण क्रमांक 55 अन्वये महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 10 सन 2025 अन्वये आणखी सुधारणा करण्यात आलेली आहे. ज्या अर्थी राज्य विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहांचे अधिवेशन चालू नाही, तथापि महाराष्ट्राच्या राज्यपालांना वरील कायद्यामध्ये तातडीनं सुधारणा करणे इष्ट वाटले, त्यांची खात्री पटली, त्यामुळे या अध्यादेशाने ही सुधारणा करण्यात आलेली आहे. याचा जो क्रमांक आहे तो महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 10/2025 असा आहे, लक्षात घ्या. याची पार्श्वभूमी त्यांनी अशी दिलेली आहे की शासनाने उक्त अधिनियमान्वये प्रमाणभूत क्षेत्र ठरवून दिलेलं आहे आणि या क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राच्या तुकड्यावर हस्तांतरण, विभाजन, भाडेपट्टा यावर निर्बंध घालण्यात आलेले आहे. काळाच्या ओघात शहरी आणि विकसित नगरपालिका क्षेत्रांना लागून असलेल्या शेतजमिनी किंवा निवासी, वाणिज्यिक आणि औद्योगिक क्षेत्रात असलेल्या जमिनी, त्यांचा आकर्षक वापर, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ज्या काही सुधारणा याच्या आधी केलेल्या आहेत त्या आपण पहिले थोडक्यात बघू. पहिली सुधारणा जी आहे ती दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी राजपत्र असाधारण क्रमांक 2 अन्वये महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 2/2016 अन्वये करण्यात आली होती आणि यानुसार या कायद्यामध्ये कलम 8ब हे नवीन दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानुसार नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या सीमांमध्ये किंवा प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम यांच्या तरतुदीन्वये किंवा विशेष नियोजन प्राधिकरण किंवा नवीन नगरविकास प्राधिकरण यांच्या अधिकारतेमध्ये जे काही स्थित असलेल्या जमिनी ज्या काही होत्या किंवा RPDPमध्ये जसं रिजनल प्लॅन, डेव्हलपमेंट प्लॅन वगैरे यांच्या अशा जमिनीसाठी या कायद्यातील कलम 7, 8 आणि 8अ 8अ मधील कोणतीही बाब लागू होणार नाही अशी तरतूद करण्यात आली होती. त्याच्यानंतर दिनांक 7 सप्टेंबर 2017 रोजी महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 58/17 हा प्रसिद्ध करण्यात आला आणि कलम 9(3) नंतर एक मजकूर दाखल करण्यात आला, ज्यामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की दिनांक 15 नोव्हेंबर 65 रोजी किंवा त्यानंतर ही जी सुधारणा करण्यात आलेली आहे, म्हणजे थोडक्यात दिनांक 7 सप्टेंबर 2017 पूर्वी या अधिनियमाच्या तरतुदीच्या विरुद्ध केलेले कोणतेही हस्तांतरण, विभाजन याचे जे व्यवहार आहेत ते जर अकृषिक कारणासाठी झालेले असतील किंवा अकृषिक क्षेत्रामध्ये झालेले असतील तर बाजार मूल्याच्या म्हणजे रेडी रेकनरच्या 25% अधिक नसेल अशी रक्कम अदा करून असे व्यवहार जे आहेत ते नियमानुकूल करण्यात येऊ शकतात. ही तरतूद केल्यानंतरही बहुसंख्य भोगवटादार यांनी या नियमाधिकरणाकडे फार जास्त लक्ष दिलं नाही. त्यामुळे दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी वरील जी सुधारणा करण्यात आली होती 25%, त्याऐवजी 5% रक्कम भरून असे जे व्यवहार आहेत ते रेग्युलर करण्याची तरतूद करण्यात आली. हे 25%वरून 5% रक्कम करूनही बहुसंख्य भोगवटादार या रेग्युलरायझेशनसाठी आले नाहीत. त्यामुळे आता शासनाने दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी राजपत्र असाधारण क्रमांक 55 यामध्ये अध्यादेश क्रमांक म्हणजे महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 10/2025 अन्वये पुढील सुधारणा केलेल्या आहेत. काय सुधारणा केल्या ते बघू. याला अध्यादेश क्रमांक 2025 असे म्हणावे पहिले म्हणलेलं आहे. तो तात्काळ अंमलात येईल. ज्या तारखेला तो पारित झालेला आहे 3/11/2025ला, त्याच तारखेला तो अंमलात आलेला आहे.
यानुसार कलम 8 ब ज्या तरतुदी होत्या आपण वरती ज्या बघितल्या त्या वगळण्यात आल्या, म्हणजे आता त्याची गरज राहिली नाही म्हणून वगळण्यात आल्या. म्हणजे या नवीन सुधारणेनुसार कलम 9 मध्ये किंवा कलम 9(3च्या 9च्या पोटकलम 3 मध्ये जे नियमानुकूल करण्यासाठी 25% किंवा 5% रकमेची तरतूद केली होती ती वगळण्यात आली आणि आता त्याची आवश्यकता राहिलेली नाही. आता याच्यात एक नवीन पोटकलम किंवा परंतु आपण म्हणू कलम 9 पोटकलम 3 नंतर 4 असं एक पोटकलम त्यांनी दाखल केलेलं आहे. याच्यात असं म्हणलेलं आहे, या अधिनियमात काहीही अंतर्भूत असले तरी दिनांक 15 नोव्हेंबर 65 रोजी किंवा त्यानंतर आणि 15 ऑक्टोबर 2024 रोजी किंवा त्यापूर्वी, या तारखा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत. थोडक्यात दिनांक 15 नोव्हेंबर 1965 पासून दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत असा याचा अर्थ घेऊ. या तरतुदीच्या विरुद्ध केलेले जमिनीचे कुठलेही हस्तांतरण किंवा विभाजन कोणत्याही खऱ्याखुऱ्या अकृषिक कारणासाठी ती जमीन जर वापरली जात असेल किंवा वापरण्याचे उद्देशित असेल किंवा ती जमीन मनपा, नपा, नगरपंचायत यांच्या क्षेत्रात असेल, यांच्या हद्दीत असेल किंवा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम अन्वये जे स्थापन झालेल्या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आहे, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम 2016 अन्वये स्थापन केलेल्या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम, थोडक्यात अकृषिक वापर जिथे जिथे अनुज्ञेय आहे त्या सगळ्या ठिकाणी किंवा कॉन्टन्मेंटच्या क्षेत्रात, छावणी क्षेत्रात किंवा पुन्हा RP regional plan, development plan यामध्ये कुठले जे क्षेत्र निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले असेल किंवा या क्षेत्राच्या कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या सीमाच्या परिघीय क्षेत्रातील, जसं आपल्याला सेक्शन MLRC section 42 ड मध्ये जी तरतूद आहे त्यासाठी परिघीय क्षेत्रातील, तर असे झालेले हस्तांतरण जरी विनापरवाना झाले असले तरीही ते हस्तांतरण किंवा विभाजन म्हणजे वाटप हे कोणतेही अधिमूल्य न आकारता, कोणताही पैसा, कोणताही रक्कम, नजराणा काहीही कोणाकडूनही न घेता असे जे हस्तांतरण झाले असेल किंवा विभाजन झाले असेल ते नियमानुकूल करण्यात येईल किंवा झाले आहे असे मानण्यात येईल.
याच्यासाठी कुठलाही पैसा, कुठलीही रक्कम कुठेही भरण्याची आवश्यकता नाही. आपल्याला आपल्या रेकॉर्डमधून फक्त असे कुठले कुठले विभाजन झालेले आहे ते बघावं लागेल किंवा लोकांच्या आलेल्या अर्जावरून फक्त तारखा याच्यात लक्षात ठेवा. तारखा ज्या आहेत त्या 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या दरम्यान जर असे विभाजन किंवा हस्तांतरण झालं असेल तर ते आपल्याला कुठलीही रक्कम न घेता हे रेग्युलराईज करता येईल. आता हे लक्षात घ्या की ही तरतूद शेत जमिनीसाठी लागू नाही. ही तरतूद जी आहे ती वरील आपण जे सगळे प्रकार बघितले त्याच्यातील अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीसाठीच लागू आहे. पूर्वीचे जे 5% रक्कम भरायची होती, अदा करायची होती शासनाला, ती आता कोणतीही रक्कम अदा करण्याची आवश्यकता नाही. ही तरतूद या नवीन अधिनियमानुसार किंवा अध्यादेशानुसार आलेली आहे. सदरचा अध्यादेश महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या नावाने पारित करण्यात आलेला आहे आणि तो तात्काळ लागू झालेला आहे. तर एक्झॅक्टली सुधारणा काय आली आपल्याला कळलं असेल. त्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो. नमस्ते, धन्यवाद.